नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव. हरभरा बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे मुंबई या ठिकाणी 8800 रुपये. महाराष्ट्रातील काबुली असेल, चना असेल, त्याचबरोबर लोकल हरभरा असेल, काट्या असेल, गरडा असेल, बोर्ड असेल, चाफा असेल, या सर्व व्हरायटीच्या हरभऱ्यांचे बाजारभाव आपण मुंबई, पुणे, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, सोलापूर, बीड, उमरेड, जालना सर्व ठिकाणचे लेटेस्ट हरभरा मार्केट रेट काय आहे, चला तर जाणून घेऊया. सर्वाधिक बाजारभाव मुंबईमध्ये 88 रुपये प्रति किलो मिळाला आहे. तसेच उर्वरित सर्व ठिकाणी 50, 60, 70, 80 रुपयापर्यंत बाजारभाव चांगल्या क्वालिटीच्या हरभऱ्याला मिळत आहे. यामध्ये चना काबुलीला जास्त रेट आहे, लोकलला थोडासा कमी रेट आपल्याला पाहायला मिळतो. चला तर पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव जाणून घेऊया. अकोला मार्केट 1140 क्विंटल अवकाळी 5000 ते 5800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला मार्केटमध्ये आहे. सरासरी दर अकोल्यामध्ये 50 ते 58 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर मुंबई मार्केट 993 क्विंटल अवकाळी 7000 ते 8800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. महाराष्ट्रातील सर्वाधिक उच्चांकी सर्वात जास्त रेट आजच्या मितीला 88 रुपये प्रति किलो मुंबई या शहरामध्ये. यानंतर मलकापूर 600 क्विंटल अवकाळी 5000 ते 6000 रुपये. चाफा असेल, गरडा असेल, लोकल हरभरा मलकापूर शहरामध्ये आहे. सरासरी दर मलकापूरमध्ये 50 ते 60 रुपये प्रति किलो. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट मेहकर मार्केटमध्ये हरभरा बाजारभाव जो आहे आजचा हरभरा मार्केट रेट 5000 ते 5850. आवक आलेली आहे 370 क्विंटलची एकूण आवक आलेली आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट नागपूर मार्केटमध्ये आजचा हरभरा मार्केट रेट 805 क्विंटल आवक आले आहे, 5400 ते 6000 रुपये प्रति क्विंटल. टुडेज हरभरा मार्केट रेट आजचा हरभरा बाजारभाव महाराष्ट्रात आहे. अमरावतीमध्ये 3096 क्विंटल आवक आले आहे, 5400 ते 5700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावतीमध्ये सर्वाधिक दर आहे 5700. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, पुणे 8200, बार्शी 5400, हिंगोली 5550, राजुरा 5400, अमळनेर 6000, दिग्रस 5700, उमरगा 5400, कल्याण 6800, गंगापूर 5640, अकोला 8000, सावनेर 5600, मुंबई 8800, सांगली 6100, तसेच अकोला 5800, अमरावती 5600, अंबड 5590, जामखेड 5600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. तसेच महत्त्वाच्या ठिकाणी मुंबईमध्ये 8800, जामखेड 5600, देऊळगाव राजा 5200, मेहकर 5600, वैजापूर शिरूर लोकल हरभरा 7300, चांदूर रेल्वे 5600, काटोल 5540, दुधनी 5560 रुपये. अशा पद्धतीने महाराष्ट्रात आजच्या मितीला हरभरा मार्केट रेट होता. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील तूर असेल, हरभरा असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल यांचे लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि आपण कोणत्या तालुक्यातून, कोणत्या जिल्ह्यातून आमचा व्हिडिओ बघत आहात कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आपल्या परिसरातील आजचा हरभरा रेट काय आहे कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.